अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क आठ दो शून्य आठ सात शून्य शून्य तीन पाँच नौ।
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तोफखाना पोलीस स्टेशन, जिल्हा अहमदनगर, दिनांक तीन एक दोन हजार चोवीस. हरवलेले व चोरी गेलेले अकरा लाख पस्तीस हजारांचे चाळीस विविध कंपनीचे मोबाईल तोफखाना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे हस्तगत करून मूळ मालकाला परत केले. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजेप्रमाणे सध्याच्या काळात मोबाईल ही प्रत्येक नागरिकाची मूलभूत गरज झालेली आहे. त्यातून गुन्ह्याचा तपास असो व सामाजिक बांधिलकी जपणारे तपास या विविध उपक्रमाने तोफखाना पोलिसांनी आपल्या कर्तृत्वाने नागरिकाच्या मनावर आदराचे स्थान निर्माण केले आहे. असे असताना तोफखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विविध ठिकाणाहून नागरिकांचे चोरी गेलेले व हरवलेले तब्बल अकरा लाख पस्तीस हजार किमतीचे चाळीस विविध कंपनीचे मोबाईल तांत्रिक विश्लेषण करून त्यांच्या मूळ मालकाला पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांनी आज रोजी तोफखाना पोलीस स्टेशन येथे परत केले आहे. त्यामुळे नागरिकांनी पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना सक्षम भेटून त्यांच्या कामाचे कौतुक करून तोफखाना पोलीस स्टेशन विशेष आभार मानले. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अहमदनगर श्री राकेश ओला सो माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खेर सो अहमदनगर, माननीय उपविभागीय पोलीस अधीक्षक अधिकारी अहमदनगर शहर विभाग हरीश खेडकर सो माननीय पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, तोफखाना पोलीस स्टेशन अहमदनगर यांचे मार्गदर्शन व सूचना सूचनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक सचिन अरण रणशेवरे, पोहेको दत्तात्रय जपे, दिनेश मोरे, भानुदास खेडकर, पोलीस कॉन्स्टेबल सुमित गवळी, दक्षिण मो मोबाईल सेल अहमदनगरचे पोलीस कॉन्स्टेबल नितीन शिंदे यांनी केले आहे. पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांचे नागरिकांना आवाहन. नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी किंवा बाजार करताना आपले मोबाईल शर्टच्या वरच्या खिशात ठेवू नये. रस्त्यावर सापडलेला मोबाईल किंवा चोरी चोरीचा मोबाईल विकत घेऊ नये. तसेच मोबाईल हरवल्यास किंवा चोरी गेल्यास तात्काळ तोफखाना पोलीस स्टेशन येथे संपर्क करावा, असे आवाहन करण्यात आले. विभागीय संपादक अमोल भांबरकर, Active Marathi News, Ahmednagar.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.